नमस्कार भावांनो, रात्रीचे जवळपास दोन वाजून अडतीस मिनटं झालेली आहेत. तर एकदम खतरनाक फॉन्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मी, जो वेडिंगमध्ये किंवा बड्डे डिझाईनमध्ये सर्वकडे आपण यूज करू शकतो. ठीक आहे, तर फोटोशॉपच्या मेन पेजवरती आपण आलेलो आहे. तर ठीक आहे, आपण सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे बॅकग्राऊंड. फाईलमध्ये जाऊन ओपन करून घेऊ. जे बॅकग्राऊंड मला घ्यायचं आहे, तर ठीक आहे, मला आता सध्या हे बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. त्यामध्ये क्लिक करून आपण याला ड्रॅग करून घेऊ. ड्रॅग केल्यानंतर याला स्केल करून आपण असं हवं तसं आपण त्याला स्मूथली ॲड करून घेऊ. ठीक आहे, ओके. फिल्टरमध्ये जाऊन नॉईज या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड नॉईज आपण सिलेक्ट करू. याने काय होणार, तुमचा जो बॅकग्राऊंड आहे त्याला ग्रेन तयार होतो. सर्वात मोठे मोठे प्रोफेशनल लोक, प्रोफेशनल डिझायनर हे यूज करतात, मी तुमच्यासाठी सांगतो. आणि फॉन्ट कसा बनवायचा आता ते तुम्हाला सांगतो. तर मी तुम्हाला आज जो खतरनाक फॉन्ट देणार आहे त्याच्या साईनसाठी जास्त करून उपयोग करू शकता. साईन किंवा असा स्मूथ कॅलिग्राफी असतं, जे बारीक कॅलिग्राफी नाजूक, त्यासाठी यूज करू शकता तुम्ही. तर त्याचं फॉन्टचं नाव आहे डी जी कॅलिग्राफी झिरो आठ. ठीक आहे, तर एका भावाने आपल्याला कमेंट केली होती, आपला भाऊ आहे, सबस्क्रायबर आहे, त्यांनी कमेंट केली होती की सोहम सावरकर भावाचं नाव आहे, तर त्याचं नाव आपण ॲड करू आज. ठीक आहे, त्याच्या भावाच्या नावावरती आपण ॲड करू शकतो. त्याचं यूट्यूब चॅनल तुम्ही बघू शकता. ठीक आहे, सोहम खतरनाक स्मूथली सिग्नेचर इन्फिनिटी फॉन्ट याला म्हणतात, जेणेकरून आपण कॅलिग्राफी आहे ती एकदम खतरनाकरित्या दिलेली आहे. ठीक आहे, कंट्रोल आणि अल्ट दाबून याला कॉपी करून घेऊ आणि टेक्स्ट करून सावरकर, सावरकर जसं आपण इंग्लिश टायपिंग करतो, जसं आपण इंग्लिश चॅटिंग करतो त्या पद्धतीने तुम्हाला टायपिंग करायचं आहे स्मूथली. ठीक आहे, तर ठीक आहे, सोहम सावरकर नाव झालेलं आहे तयार. तर याला आपण करायचं ग्लिप्स. आपण एकदा सिलेक्ट करू, सला सिलेक्ट करू, विंडोजमध्ये जाऊन आणि ग्लिप्स हे ऑप्शन चूज करू. ठीक आहे, तर याला आपण ड्रॅग केलं. ठीक आहे, तर आता इथून बघू शकता आपल्याला सावरकरसाठी जे ग्लिप्स आहेत खतरनाक आहेत, खतरनाक, खूप भारी आहेत. ओके, जसं पाहिजे तसं आपल्याला जे नावची स्टाईल आपण तयार करू शकतो. तर ठीक आहे, मला आता ओकेच हे खतरनाक दिसते किंवा आपण हे एक खतरनाक दिसते, प्लस हे पण खतरनाक दिसते. ठीक आहे, तर आपण कुठलं तरी एक ठेवू, सोहम सावरकर. ओके, आपल्याला रला सुद्धा ग्लिप्स करून घ्यायचं आहे. तर रला आपण सिलेक्ट करू आधी, त्याच्यानंतर रच्या जो ग्लिप्सवरती त्याच्यावर आपण क्लिक करू. हां, आपल्याला स्मूथ पाहिजेत. ओके, नाद.
Okay done. हे झालं सावरकरचं ग्लिप्स आपण तयार करून घेतले. सोहम सावरकर भावाचं नाव आहे, त्यांनी कमेंट केली होती. खतरनाक पद्धतीने आपण जे नाव आहे ते ॲड केलेलं आहे. ठीक आहे, तर आपण अजून यालासुद्धा ग्लिप्स करू शकतो. तर फर्स्ट पासवर्ड आहे पंचवीस. ठीक आहे, ठीक आहे, आपण याला हे करू, विंडोजवर जाऊन ग्लिप्सवर ऑप्शन करू. अच्छा, ग्लिप्स आता ना गेलं आहे, आता आपल्याला वरचा जो रफार आहे तो पाहिजे. ओके, खतरनाकरीत्याने आपण हे सुद्धा ॲड केलेलं आहे छोटा. ओके डन, आपल्याला हाच पाहिजे. ठीक आहे, आणि आता शिफ्ट दाबून या दोघांना आपण सिलेक्ट करू. कोणत्याही एका अँगलवरती आपण क्लिक करू आणि राईट क्लिक करून स्क्रू हे ऑप्शन चूज करू. थोडासा आपण याचा अँगल वर घेऊ, ड्रॅग करू. ओके, आणि खालनं थोडासा खाली ड्रॅग करू. डन. हे झालेलं आहे आता तुमचं सोहम सावरकर नाव तयार. सोहम सावरकर. खतरनाक सहीसाठी आपण जे फो फॉन्ट यूज करू शकतो तो हा फॉन्ट आहे, जो सहीसाठी जास्त करून यूज करतात, सही करण्यासाठी. ठीक आहे, तर आपण हे झालेलं आहे. तर विंडोजमध्ये लेयर्स आपले हाईड झालेले आहेत, लेयर्स घेतले. आता याला इफेक्ट द्यायचा आपल्याला शॅडो. एफेक्ट्सवर जाऊ आणि ड्रॉप शॅडो हे आपण चूज करू. ओके, खतरनाक पद्धतीने त्याचा डिस्टन्स वाढवून आपण याला शॅडो देत बसू. ओके, नाद. सेम कंट्रोल आणि अल्ट दाबून याला वरच्याला सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता बघू शकता एकदम खतरनाक नाव झालेलं तयार झालेलं आहे. तर एक मी स्क्वेअर घेतलेला आहे, आपण आधी नाव सिलेक्ट करू. तर एक स्क्वेअर घेतला आहे शेपमधून आणि आपण एक एक स्क्वेअर ड्रॉ करू. ओके, एक ब्लॅक स्क्वेअर मी ड्रॉ केला आहे. बस, फक्त त्याला कंट्रोल आणि अल्ट दाबून याच्यामध्ये क्लिपिंग करून घ्या बस. ओके, हे जो नवीन जे स्टाईल आली आहे फॉन्टला मधनं कलर द्यायची, मधनं एक स्प्लिट द्यायचं ते. ओके, एका एक कुठल्या पण अँगलवरती क्लिक करून स्क्रू ऑप्शन चूज करा, याला ड्रॅग करा. डन. डन झालेलं आहे. याची ॲपॅसिटी जवळपास वीस वीस किंवा पंधराच्या दरम्यान ठेवू शकता तुम्ही. मी वीस ठेवलेली आहे. डन. त्यालाच परत कंट्रोल आणि अल्ट दाबून त्याला कॉपी करून घेऊ किंवा कंट्रोल जे दाबून त्याला डुप्लिकेट करू शकता. ठीक आहे, same as it is control आणि अल्ट दाबून त्याच्या क्लिपिंग करून घ्या.
आणि वरच्याला ड्रॅग करून घ्या. बघू शकता सोहम सावरकर. फायनली हा तुमचा झालेला आहे खतरनाक फॉन्ट तयार. दुसरा पासवर्ड आहे पस्तीस. तर भावांनो फुल सपोर्ट करा भावांनो, पाच के सबस्क्रायबर आपले कंप्लीट करून टाका. माझ्याकडचे जे दीडशे फॉन्ट आहेत जे माझ्याकडे पेड आहेत ते तुम्हाला फ्रीमध्ये मी देणार आहेत, सर्व फ्रीमध्ये देणार आहेत. फक्त आपल्याला पाच के सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करून द्या. ठीक आहे भावांनो, भेटूया ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.